पैठण तालुक्यातील नवगाव येथे मरहूम हाजी अब्दुल रशीद या अरबी मखबतचा छोटे खाणी जलचा व पालक मेळावा सात सप्टेंबर रोजी रविवारी सकाळी नऊ वाजता संपन्न झाला या मेळाव्याला पैठण तालुका जमे तुलमाचे तालुका अध्यक्ष मौलाना अमजद सिराजी हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते तर प्रमुख पाहुणे म्हणून पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदात पठान या मदरशाचे अध्यक्ष तथा गोदावरी पब्लिक स्कूलचे अध्यक्ष वाहेद पठाण सर मौलाना रई सबीबभ भाई ॲडव्होकेट आबेद पठाण मोकसूद पठाण शेरखा पठाण रफिक पठाण कलिंदर पठाण मौलाना मोहसिन आबेद टेलर सरवर बेग बाबूभाई राजूभाई हु हुजूरभाई हुजूर पठाण मस्तान पठाण आलिम शेख तौफिक पठाण वसीम पठाण अकबर पठान, पठान व गावातील अनेक पालक उपस्थित होते या कार्यक्रमाचे अध्यक्ष मौलाना अमजद पठाण मौलाना रईस यांनी मक्तब बद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं या प्रसंगी लहान मुलांनी अतिशय सुंदर असे भाषणे करून उपस्थितांची मने जिंकली आहे सर्वांनी प्रोत्साहनपर अनेक बक्षिसं देण्यात आली आहे मक्तब तर्फे तौफिक पठाण यांनी सर्व मुलांना मोठे चहाचे कप वाटप करण्यात आले आहे या से मकत मौलाना साहब शाहबी अत्यंत होते मौलाना रईस तो दुनिया के हो, या के से इल्म देना खाना ये सब चीजें जरूरत है आज के दौर के अंदर हम इन को हासिल करेंगे तो हम अच्छी तरीके से इंसान बनेंगे अच्छी तरीके से इंसान बनेंगे तो हम दोनों जहाँ में कामयाब अगर हम इंसान नहीं बनेंगे तो हम आखिरयाब हो जाएंगे अब से भी नाकाम इसलिए फैमिली की आपको इंतजा करता हूँ कि अपने जितने भी बच्चे हैं जितना हो सके पढ़ाने की कोशिश करें बस इसी तरह से कहना चाहता हूँ